खुणातील आरोपींची धिंड पोलीस ॲक्शन मोडवर कारागृहातून सुटल्यानंतर काढली होती मिरवणूक खुणातील आरोपींची नाशिक रोड पोलिसांनी गंभीर दखल घेत आरोपींवर गुन्हा दाखल करून ताब्यात घेतल्यानंतर नाशिक रोड पोलिस ठाण्यातून बिटको पॉईंटपर्यंत धिंड काढून पोलीस प्रशासन सतर्क असल्याचे दाखवून दिले शहरात सातत्याने होणाऱ्या गुन्हेगारीमुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक कायम असून नागरिकांमध्ये गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी म्हणून परिसरात धेंड काढली खुनातील आरोपी नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून सुटल्यानंतर परिसरात मिरवणूक काढून दहशत निर्माण केल्याची रील पोलिसांनी आरोपींविरुद्ध कठोर भूमिका घेत नाशिक रोड पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे वीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी आंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल असलेला आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या हा खून करून जेलमधून सुटल्याने त्याच्या समर्थनासाठी प्रतीक सोनवणे यश किते मोनू सोनवणे उमेश फसाळे प्रमोद सावडेकर श्रावण पगारे सुमित बगाटे मुन्ना साळवे रामू नेपाळी यांच्यासह पंधरा ते वीस जणांनी धारधार शस्त्र मिरवून चारचाकी व दुचाकी वाहनांवर बसून जाताना रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या ना सामान्य नागरिकांना व वाहनांना वाहतुकीस अडथळा निर्माण करून त्यांच्या अंगावर धावून दहशत निर्माण केली होती पोलिसांनी सलमान मेहंदी हजन अन्सारी रामू कमलवादी उमेश रमेश भसाळे समाधान काळू बदादे चंद्रकांत विनोद बोरसे प्रतीक प्रकाश सोनवणे रोहन जनार्दन राजभर हर्षल सदाशिव वीर अमोल अनिल सावदेकर ऋषिकेश पांडुरंग जाधव मयंक अनिल खोडे करण राजू तेलगड अमित रवींद्रनाथ शर्मा पारस रत्नाकर सोनवणे अंकुश दीपक निंबाळकर श्रवण विशाल पगारे गौरव नेताजी शिंदे यांच्यासह पाच विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेतले आहे अरुण ज्ञानेश्वर गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास विजय टेमगर करीत आहेत